माननीय कामराज भाऊसाहेब युवा मंच, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं भव्य महाआरोग्य रोगनिदान शिबिर. मुंबई, नाशिक, धुळे येथील नामांकित तज्ज्ञ डॉक्टर्सकडून शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील गरजू रुग्णांसाठी भव्य महाआरोग्य रोगनिदान शिबिर रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील गरजू रुग्णांनी भव्य महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन गटनेते कामराज भाऊसाहेब निकम, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने करण्यात आले आहे. शिबिराचे ठिकाण शरदचंद्रजी पवार साहेब मैदान, प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर, नरडाणा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. अधिक माहितीसाठी संपर्क निलेश निकम, मोबाईल नंबर 7798899299. पंकज सिसोदे यांचा मोबाईल नंबर 8208172137. आनंदा पाटील यांचा मोबाईल नंबर 9049828627. टीप: शिबिरात येताना प्रत्येकाने आपले जुने रिपोर्ट सोबत आणावेत. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. साईबाबांच्या नगरीत 2 दिवस भरणार पत्रकारांचा मेळा. व्हॉईस ऑफ मीडियाची 31 रोजी शिर्डीत राज्य अधिवेशन, हजारो पत्रकारांची उपस्थिती. जगात 3,70,000 सदस्य संख्या असलेल्या आणि देशातील क्रमांक 1ची पत्रकार संघटना व्हॉईस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचे राज्यस्तरीय शिखर अधिवेशन शिर्डी येथे 31 ऑगस्ट व 1 सप्टेंबर रोजी होत आहे. या निमित्त राज्यातील हजारो पत्रकारांचा मेळा साईबाबांच्या नगरीत भरणार आहे. या अधिवेशनात पत्रकारांच्या प्रलंबित समस्या, प्रश्नांवर चर्चा, ठराव होणार आहेत. त्याचबरोबर 2 दिवसात पत्रकारांसाठी विविध चर्चासत्रे, बौद्धिक व सांस्कृतिक मेजवानीचेही आयोजन करण्यात आले आहे. व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या अधिवेशनाचे पहिले सत्र 31 रोजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. यावेळी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा परिचय, आमची भूमिका, कार्य व जबाबदारी तसेच संघटनेच्या सभासदांची कामगिरी सांगितली जाणार आहे. दुसऱ्या सत्रात सकाळी 11 वाजता अधिवेशनाचे उद्घाटन विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्या हस्ते होणार आहे. या अधिवेशनात 2 दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून पत्रकारांना ही एक पर्वणी ठरणार आहे. व्हॉईस ऑफ मीडियाचे केवळ राज्यातील नव्हे तर देशातील आणि आंतरराष्ट्रीय पदाधिकारीही या अधिवेशनाला हजेरी लावणार आहेत. भारतातील सर्व राज्याचे प्रदेशाध्यक्ष तसेच नेपाळ, स्पेन, अफगाणिस्तान यासह विविध देशातील निमंत्रित सदस्य अधिवेशनास येणार आहेत. राज्यातील संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्यांनी मोठ्या संख्येने या अधिवेशनाला उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, प्रदेश अध्यक्ष अनिल म्हस्के, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, प्रदेश उपाध्यक्ष अजित कुंकुलोळ यांनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.